हे गावगाडा अन भलताच राडा, अन गावगाडा अन भलताच राडा.
अहो दिंड काढूस तर एखादी गावात दिंडी काढावं देवाची.
अगं दिंडी देवाची काढूच की, पण त्यो मला नडलाय, हे तुझ्या नवऱ्याला नडलाय त्या.
तुम्हाला लढलाय वे?
मग हा काय कर, तू मैत्रिणी घेऊन ये, त्यांना बी कळल तुझ्या नवऱ्याच्या नादी लागणाऱ्याची काय अवस्था होती ती.
मग चालतंय, असू द्या मग.
सीता किता, अरे सीताच्या नादात तुला का रावण झाला, दुष्ट रावण.
अरे माझी सीता राहिली तिथं.
आणि सीता म्हणतो
अरे रावण नाही, अरे त्या मुलींना मी राम दिसलो रे, पण तुझ्यातला दुशासन त्यांनी ओळखला.
माझ्यातलं दुशासन कॅन्सल, चाललो घरी, मी नसतो तुझ्या बरोबर लग्न जमवला.
हरामखोर. अरे असं नको करू, मरल मी का.
मरशील तू, असू दे, तुला तरी कोण आहे माझ्याशिवाय.
पक्या चल चल, अजून दोन चार घर हुडकू, पण इथे ह्या गावात नको, दुसरीकडे जाऊ.
काय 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 भीक मागायचं काम चाललंय का दोन चार घर हुडकायला?
इथं पोलीस. आता मी माझ्या आईने बोलतो बरोबर, तू नको बोलूस.
काय बोलणार तू, बोल.
हाय का मुलगी, हाय का मुलगी?
हाय का भांगर, लोखंड, पात्रा, प्लॅस्टिक?
अरे मूर्ख आहे का तू?
तुझी चालतीच होती ना सूर.
गावात बी नाही गावलं, पण फलटणवरनं जाऊन मटण आणलंय मी.
हा काय मटण?
हो मग
अहो श्रावण चालू आहे, श्रावण माझी श्रावण आहे, श्रावण महिन्यातली.
कटला श्रावण, प्रिया श्रावण संपला. कसं झालं या, एकतर महिनाभर आहे ना मटणाचा रसा बी नाही, मटण बी नाही, इतकी पोटात मटणाची आग पडली की नाही काय तुला सांगू.
सतत मला त्या चौकात चौकातली माणसं माझ्याकडे बघताना दिसतात, माझ्या गावातनं धिंड चालेल दिसते का पक्या.
काळजी करू.
माझ्या गावातनं धिंड निघाली, मी तर कुठं का कोणाला तोंड दाखवायच्या लायकीचं राचू नाही.
ए गाना, धिंड निघणार, 100% निघणार, पण तुझी नाही, बाजी नानाची.
हा हा, धिंड निघणार, माझी नाही.
भाऊजी आमचं हे दिसलं का हो तुम्हाला?
का हो?
अहो ते दिसू द्या की त्यांचा खूनच करते बघा आज.
अहो तुम्ही अजून थांबलाय वे, मागच खून करा पाहिजे होता त्यांचा.
ती तर माझ्या डोक्यात नाही ना बसलं.
आईला बाजनानाच आज काही खरं नाही.
अरे मी मारणार आहे, मी आज संध्याकाळी इश प्यानार आहे, नाहीतर फस घेणार आहे पंख्याला दोरी बांधून.
अरे एश प्यायची फास घ्यायची काय गरज आहे गाना?
काय गरज आहे
असं बी आपण मेलेलीच माणसं इथं.
मेलेली? अरे आज सातवा दिवस आहे, अजून 7 दिवस झाले, अजून पोरगी मिळली नाही. नाही मिळली, उद्या आठवा दिवस, उद्या आठवा दिवस अख्खं गाव माझ्या वाचणार, माझी दिंड काढणार, माझ्या आईबापाला खाली बघावं लागणार.
अरे मला मला वाचव, काय बी कर पण मला वाचव, मला वाचव, मला लपव.
काय झालं, काय झालं, हो झालं काय? आपण झालं काय?
अरे हिडंबा मागे लागली.
हिडंबा?
हो माझा आज मर्डर होतोय का मरतोय मी.
कुठली हिडंबा?
अहो बायको आमची.
बायको?
हो हो मला लपव, मला लपव.
गावकऱ्यांनो, ह्या भैरवनाथाच्या साक्षीने सांगतो, जर ह्याचा 8 दिवसात लगीन करून आला तर तुम्ही सगळ्यांना गावातनं माझी धिंड काढा, आणि जर ह्याने जर लग्न नाही केलं तर हे जी गावातनं धिंड काढा.
कुणाची?
कबूल आहे का?
माझी?
हो.
हे गावगाडा अन भलताच राडा, अन गावगाडा अन भलता.